नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय Chavadi news dot com. मी आता आहे पुरंदर तालुक्यातील जेजुरी या ठिकाणी. जेजुरीच्या पालखी तळावरती मी आता उभा आहे आणि या पालखीच्या मैदानामध्ये आता अवघ्या एक तासानंतर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी येते. परंतु तुम्ही जर आत्ता बघितलं तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असणारं हे मैदान याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. वारकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आहे. तुम्ही माझ्या समोर बघू शकता, या ठिकाणी चिखल झालेला आहे. या चिखलामध्ये आत्ता अगदी हलक्या दर्जाचा मुरुम टाकण्यात येतोय. प्रशासनाकडे या बाबतीत विचारणा केली असता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी स्वाती दहिवाल, उप अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पुरंदर यांची मगरुरी आता पुढं व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहे. एक वारकरी, ज्येष्ठ वारकरी त्यांच्याकडे याचना करतोय आणि मदत मागतायत, परंतु या अधिकाऱ्यांची मुजोरी बघा की वाहनाची साधी खिडकी देखील उघडायची तसदी त्या घेत नाहीयेत आणि अतिशय मगरुरीने त्या निघून गेलेल्या आहे. एकंदरीत काय नोकरशाही एवढी मुजोर झालेली आहे का की विठुरायाच्या भेटीसाठी निघालेल्या ज्येष्ठ वारकऱ्यांना काय सुविधा हव्यात किंवा त्यांची अडचण काय हे जाणून घेण्यासाठी सुद्धा तुम्ही बोलायला तुम्हाला वेळ नाही. एकंदरीत काय जेजुरीच्या या ठिकाणच्या पालखी तळाची अवस्था अतिशय दयनीय आहे. या ठिकाणी वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाही आहेत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा भोंगळ कारभार आणि या अधिकाऱ्यांची मुजोरी नक्की थांबणार कधी? लाखो वैष्णवांचा मेळा जेजुरी नगरीमध्ये येतोय आणि या ठिकाणी जर बघितलं तर पालखी तळाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ज्या अधिकारी आहेत यांच्या या वर्तणुकीबाबत यांना खरंच कुणी वरिष्ठ जाब विचारणार आहेत का? आता व्हिडिओच्या पुढे तुम आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघणार आहात की एक ज्येष्ठ वारकरी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी स्वाती दहिवाल, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पुरंदर यांच्याशी बातचीत करू बघतोय, आपली अडचण सांगू बघतायत, परंतु त्या कशा पद्धतीने मगरुरीने मुजोरपणे निघून जात आहेत. यानंतर पत्रकारांनी देखील त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी पत्रकारांना देखील दाद दिली नाही आणि त्या अतिशय मगरुरीने निघून गेलेले आहेत.
तुम्ही बोलणार का नाही? तुम्ही तिथनं ते वारकरी बोलताय तुमच्याशी, तुम्ही निघून आलात.
ते बोलतायत तुमच्याशी.
परत आम्ही काय वेगळं केलं तर तुम्ही आमच्या नावाने ओरडू नका.
बातमी जर वेगळी पडली तर परत तुम्ही म्हणताल मला हे केलं म्हणून, तसं नको.
रिक्षा चालू काय बोलतो तुम्हाला रिक्षा चालू.
बाबा तुम्ही
हा, सातारकर दिंडी नंबर एकवीस रथा पुढं.
दिंडी नंबर हा रथापुढे.
एकवीस रथा पुढे.
काय झालं आता तुम्ही त्या मॅडमशी बोलत होता?
ते आता चिखल आहे ना तिथं, त्याच्यामधलं मुरम थोडं लागलं, सपाट तरी करून द्याल म्हटलं.
बर, मग बोलले का त्या तुमच्याशी?
बो नाही बोलल्या काय, नाही बोलल्या.
नाही. तुम्ही गाडीच्या काचाच्या तिथं उभे होता ना खिडकीच्या, मग त्यांनी बोललेच नाही का तुमच्याशी?
हो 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 नाही बोलल्या त्या, अशा तिथं गाडी घेऊन गेल्या.
बर,
टाकते नाही तर नाही टाकते असं काय बोलले नाहीत ना.
हो हो हो,
ते बघा ते सगळं चिखल आमच्या टाकापासून
बर. काय अडचण काय येते तिथं?
तिथं आता चिखलच आहे तिथं, कसे लोक हे करणार, बिछाना कशी झोपणार.
हां हां, बरोबर आहे. नाव काय बाबा तुमचं?
हा, मारुती मध्ये देवघरे, देवघरे गुरुजी म्हणा,
बरं, गाव कुठलं?
गाव सातारा,
सातारा. बर,
दिंडी नंबर
दिंडी नंबर एकवीस रथा पुढे.
दिंडी रथापुढे दिंडी नंबर एकवीस.
हा.
काही नाही, आपल्याला बघितलं गेलं पळून ते.